नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुरुपौर्णिमेसाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले. अहो, ज्यांनी माझे ज्ञान वाढविले, ज्यांनी माझे जीवन घडविले, शिक्षणाच्या त्या महामेरूला, शिक्षणाच्या त्या महामेरूला प्रणाम माझा सर्व गुरूंना, प्रणाम माझा सर्व गुरूंना. आई वडील माझे पहिले गुरु, आई वडील माझे पहिले गुरु, जीवनाचे शिक्षण तिथे होते सुरू, जीवनाचे शिक्षण तिथे होते सुरू. प्राथमिक शिक्षणात केले पदार्पण, अहो प्राथमिक शिक्षणात केले पदार्पण, गुरुने दिलेले मूलभूत शिक्षण, गुरुने दिलेले मूलभूत शिक्षण. माध्यमिकच्या गुरुने सांगितली, माध्यमिकच्या गुरुने सांगितली शिक्षणाची महती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती, तिथून पुढे घेतली शिक्षणाने गती. महाविद्यालयीन गुरुने दाविले नोकरीचे विविध मार्ग, त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग, त्यामुळे जीवन बनले एक आनंददायी स्वर्ग. मित्र नावाच्या गुरुने खूप उपकार केले, अहो मित्र नावाच्या गुरुने खूप उपकार केले, न मागता जीवनाचे खरे शिक्षण दिले, न मागता जीवनाचे खरे शिक्षण दिले. जीवनाची तुम्ही वाढवली गती, जीवनाची तुम्ही वाढवली गती, तुमच्यामुळेच आहे आज जागतिक कीर्ती, तुमच्यामुळेच आहे आज जागतिक कीर्ती. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.